अयोध्या नावाचं नगर आहे. शरयू नदीच्या काठावरती अयोध्या नावाचं नगर. या अयोध्येमध्ये स्वयंभू मनूपासून राहत असणारे लोक तर आज दशरथापर्यंत येऊन पोहोचलोय आपण. दशरथ नावाचा राजा आहे. दशरथाला तीन पत्नी आहेत, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी. तीन पत्न्या आहेत. कितीतरी वर्ष झालेत लग्नाला, पण अजूनपर्यंत घरामध्ये एकही लेकरू जन्माला आलं नाही आलं. दाम्पत्य जीवनाचा नियम आहे, जर स्त्री आणि पुरुष यांचा विवाह झाला असेल तर त्या विवाहरूपी दाम्पत्याला पुत्र नावाचं रोपटं त्या ठिकाणी जन्माला आलं पाहिजे. एखादी झाड आपण लावलं, कोहळ्याचं झाड लावलं असन, लौकीचं भोपळ्याचं झाड लावलं असन, भोपळाच म्हणतात ना तुमच्याकडे, भोपळ्याचं झाड लावलं असन, त्या झाडाला फुलंही आलं पाहिजे आणि फळही लागलं पाहिजे. फूल आणि फळ जर त्या झाडाला लागलं नाही तर त्या झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात? ज्या झाडाला फुलंही येत नाही, फळही येत नाही, काही नाव असेल ना तुमच्याकडे? नाही आहे? काहीच नाव नाही? वांझोट झाड म्हणतात त्याला. मला असं वाटतं दाम्पत्य जीवनामध्ये लग्न झाल्यानंतर जर आम्हाला पुत्ररत्न होत नसेल, आमच्या संसार रूपी रोपट्यामध्ये जर पुत्र नावाचं फळ येत नसेल तर त्या स्त्रीला सुद्धा हिनवल्या जातं वांझोट म्हणून. आणि मला वाटतं हा कुठेतरी स्त्रीचा अपमान आहे. तिचं दुःख तिनंच पचवावं. कसे दुःख पचवत आहेत ते माझ्या माऊलीलाच माहिती. कौशल्या, सुमित्रा, कैकेयी तीनही राण्या आहेत. तिन्ही राण्या विचार करतायत की देवा, सर्व दिलं रे आमच्या इथं, सर्व दिलं, पण आम्हाला एकही पुत्र दिला नाही. सर्व देवाकडे विनंती करतात, देवा सांगणारे तुझा आणि माझा असा का वैराकार आहे की आमच्या जीवनामध्ये एवढी दुःख दाखवतोस तू.
तुझा माझा का रे देवा वैरकार,
श्रावणाची झाकी रेडी करा.
तुझा माझा का रे देवा वैरकार, तुझा माझा का रे देवा वैरकार. दुःखा डोंगर दुःखाचे डोंगर दुःखाचे डोंगर आठवीती तुझा माझा देवा करे वैरकार तुझा माझा देवा करे वैरकार.
भगवान परमात्म्याकडे तीन राण्या शोक करतात, देवा तुझा माझा देवा का रे वैराकार. हे देवा, काय आम्ही वाईट केलं रे तुझं, आमच्या जीवनात हे दुःख घटना दाखवतोयस. दशरथ राजा गुरुजीकडे जातात, वशिष्ठ मुनीकडे दशरथजी जातात. दशरथजी राजानं गुरुजीला विचारावं, गुरुजी सांगा ना, माझं दाम्पत्य जीवन खूप सुखी आहे, 3 राण्या आहेत मनासारख्या, मनासारखा पैसा आहे, मनासारखा बंगला आहे, पण या बंगल्यामध्ये एकाही लेकराचा आवाज घुमत नाही हो, एवढं दुःख माझ्या जीवनात आहे. जाऊन विचारा पुत्र नसण्याचं दुःख काय होतंय. ज्यांचं लग्न झालंय 10 वर्ष झालेत, पण अजून एकाही मुलाला जन्म देऊ शकले नाहीत. जाऊन विचारा त्यांना ज्यांना 9 महिने 9 दिवस स्वतःच्या कुशीत लेकरू ठेवलं, एवढा आनंद होता, अनेक स्वप्न पाहिली होती की आमचं बाळ या जगात येईल, आम्ही आनंदानं त्याचं संगोपन करू. लेकरू जन्माला आलं, पण जन्माला येऊन दुसऱ्याच दिवशी मरण पावलं, अख्खं जीवन बिना लेकरानं काढावं लागलं. जाऊन विचारा त्यांना पुत्र नसण्याचं दुःख काय होतंय. तिन्ही राण्या ज्या वेळेला दशरथाकडे विनंती करतात, दशरथाला माहिती होतं संताविना प्राप्ती नाही. आता माझ्या जीवनातील दुःख गुरुशिवाय दूर होऊ शकणार नाही. हो, संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती बाई, ऐसे वेद देती बाई, ऐसे वेद देती बाई.
जय हो. एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. साधूकडे जा दादा, गुरुकडे शरण जा, न मिळालेल्या गोष्टी सुद्धा मिळाल्याशिवाय राहणार नाही. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. पण तेवढा विश्वास असायला पाहिजे, तेवढा विश्वास असायला पाहिजे. संत हा गुरु हा संत कुडीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. कारण तुम्ही संताकडे प्रामाणिकपणाने गेलात, तुमचं आलेलं मरण सुद्धा टाळण्याची ताकद तुमच्या गुरुमध्ये तुम्हाला खोटं वाटत असेल, शिवमहापुराणातील मार्कंडेय चरित्र वाचा.
आहे.
14 वर्षाचं आयुष्य मार्कंडेयाला होतं, पण गुरुच्या कृपेनं आज दादा त्या ठिकाणी अश्वत्थाम्यासोबत जे 7 चिरंजीव आहेत त्याच्यामध्ये माझ्या मार्कंडेयाचा नंबर लागतोय. म्हणून संतांकडे जाऊन मागणी करायची, त्यांची सेवा करायची आहे.
एका जन
संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही. ऐसे वेद देती वये, ऐसे वेद देती वये, ऐसे वेद देती वये, ऐसे वेद देती वये, ऐसे वेद देती वये.
संता विना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती नाही. भगवान वशिष्ठाकडे दशरथजी जातात. दशरथाला वशिष्ठांनी सांगावं, राजा वनात जा. वनात जाऊन 3 पशूंची हत्या करून ये.